अमृतधाम चौफुली येथे वाढते अपघात रोखण्यासंदर्भात सहाय्यक पोलीस आयुक्त आनंदा वाघ यांना अमृतधाम सार्वजनिक वाचनालयातर्फे निवेदन देण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून सलग अपघाताची मालिका सुरू आहे. यामध्ये दिनांक 24 फेब्रुवारी रोजी के के वाघ महाविद्यालयातील प्राध्यापिका विनिता कुईटे यांचं गाडीच्या टायरखाली सापडून अपघाती निधन झाले. त्यात नाहक गोरगरिबांचा बळी जात असून चौफुलीवर वाहतूक नियमित जाम होते. मोठमोठे कंटेनर व गुजरातकडे जाणाऱ्या माल वाहतूक गाड्यांची या ठिकाणी वर्दळ असल्याने अवजड वाहने उड्डाणपुलाचा वापर न करता खालच्या रस्त्यावरून तसेच सर्व्हिस रोडचा वापर करत असल्याने अपघात होत असल्याच्या तक्रारीही स्थानिकांनी केल्या. वारंवार होणारे अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी स्पीड ब्रेकर, सिग्नल यंत्रणा, वाहतूक पोलिसांची कायमस्वरूपी नियुक्ती तात्काळ करण्यात यावी. तसेच अवजड वाहनांना उड्डाणपुलाचा वापर करणं सक्तीचं करावं या स्वरूपाच्या मागण्या निवेदनामध्ये नमूद करण्यात आल्या. निवेदन दिल्यानंतर तात्काळ सहाय्यक पोलीस आयुक्त आनंदा वाघ यांनी अमृतधाम चौफुली येथे येऊन पाहणी केली. तातडीने कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी धनंजय माने हे उपस्थित होते. या निवेदनावर विलास कारेगावकर, जगन गोरे, ज्ञानेश्वर सोमासे, जयराम कारवाळ, शरद सोमासे, संतोष खेमनर, वेदांत सोमासे, गौतम बोढरे, सुभाष सावंत, शरद जाधव, महेश ढोले, अरुण लद्दे, दगा पाटील, गणेश जाधव, नामदेव देशमुख, संजय कडाळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.